नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासूनचा परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे. मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये 4 तारखेला विदर्भात, पूर्व विदर्भात पाऊस येईल, 5ला पश्चिम विदर्भाकडे येईल आणि 6ला मराठवाड्यापर्यंत येईल. तर 6ला मराठवाड्यापर्यंत काल पाऊस आलेला आहे. योगायोगाने तुम्हाला सांगतो की काल आमच्या भागामध्ये पाऊस आलेला आहे. तर काल या ठिकाणी पाऊस पडलेला आहे. तर त्याच्यानंतर आता परत सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, 7ला ते पाऊस म्हणलं की पुढं पुन्हा आणि पुढं सरकणार आहे, म्हणजे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे, हे अंदाज सांगितला होता. तर योगायोगाने सांगतो की आता आज 7, 8, 9ला तो पाऊस आता राज्यामध्ये आता बराच पुढं सरकणार आहे, म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे, सातारा, सांगली तिकडे देखील जाणार आहे आणि मराठवाड्यात देखील बऱ्याच ज्या ज्या ठिकाणी नाही पडला त्या ठिकाणी ह्या 3 दिवसात चांगला पाऊस पडणार आहे. म्हणून ही खास करून शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 7, 8, 9, 10 पर्यंत हा पाऊस आहे, पण परत एक शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, मी प्रत्येक योगायोगाने ह्या जुलै महिन्यामध्ये एक 16 तारखेला काय होणार, एक लो प्रेशर तयार होणार आहे आणि 20 तारखेच्या दरम्यान एक लो प्रेशर बंगालच्या खाडीमध्येच तयार होणार आहे. दरवर्षी जुलै महिन्यात कधीच बंगालच्या खाडीचा पाऊस आपल्याकडे येत नाही, पण यावर्षी अशी परिस्थिती की जुलै महिन्यामध्ये ते लो प्रेशर येणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आज 7 तारखेपासून 7, 8, 9, 10 ते जवळपास 12, 13, 14, 15, 16 तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे. पण परत एक शेतकऱ्याने आणखीन एक अंदाज घ्यायचा, राज्यामध्ये 13 जुलैपासून ते 25 जुलैपर्यंत 2 म्हणजे कमी दाबाचे पट्टे तयार होणार आहेत आणि ते सरळ असे महाराष्ट्रामधून जाणार आहेत. त्याच्यामुळे राज्यामध्ये 13 जुलै ते 25 जुलैच्या दरम्यान म्हणजे 13 ते म्हणजे म्हणजे त्या 15-16च्या दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये काय असतं की दरवर्षी जूनमध्ये पाऊस पडल्याच्या नंतर एकदम एक एक महिना पाऊस येत नाही, पण यावर्षी तशी परिस्थिती राहणार नाही. जुलैमध्ये देखील सारखा पाऊस चालूला चालू राहणार. आज या भागात पडत की उद्या त्या तालुक्यात पडत की परवा दिवशी त्या, पण चालूला वातावरणात बदल झाला होता. परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.